सोलापूर येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर अंतर्गत महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेमध्ये डॉक्टरांच्या आदेशान्वये विविध रक्तचाचण्या प्रक्रियेमध्ये दिनांक 1 एप्रिल 2022 ते 16 नोव्हेंबर 2024 या काळात रक्तचाचणीची बोगस बिले काढल्याने या काळातील जे रक्तचाचण्या लॅबधारक श्री साई डायग्नोस्टिकचे सोमनाथ स्वामी, प्रकाश हांजगे, डॉक्टर शैलेश पटणे आदींची चौकशी करण्यात यावी अशी मागणी संत रोहिदास सामाजिक संघटनेच्या वतीने अधिष्ठाता संजीव ठाकूर यांच्याकडे दिली होती. पण त्यावर अद्याप कारवाई न झाल्यामुळे सोलापुरातील या रुग्णालयामध्ये करोडो रुपयांचा घोटाळा झाला आहे आणि त्याच्या 30,000 प्रती प्रसारमाध्यमांसमोर दाखवून जर यावर कारवाई झाली नाही तर येणाऱ्या काही दिवसात आझाद मैदान मुंबई येथे उपोषण करणार असल्याची माहिती संत रोहिदास सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल वनमारे यांनी दिली.
तर आज आपल्यासमोर जेवढे खाली कागद ठेवलेले आहेत ते पुरावे आहेत. हे पुरावे सोलापूर छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च रुग्णालय येथून 30,000 पेजेस आहेत. त्या 30,000 पेजेसचे गट्टे आज आपल्यासमोर का ठेवतोय, कारण एखाद्या व्यक्तीवर, एखाद्या संस्थेवर, एखाद्या गोष्टीवर बोलताना पुराव्यानिशी बोललं पाहिजे, हे माझं तत्व आहे. तर यामध्ये सिव्हिल हॉस्पिटलने जे पुरावे दिलेत त्या सोलापूर रुग्णालय, सोलापूर छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाकडे जे महात्मा फुले जीवनदायी योजनेअंतर्गत रुग्णांच्या रक्त चाचण्याचे जे पैसे घेऊन ज्या लाभधारकाला टेंडर दिलेला आहे, असा श्री साई डायग्नोस्टिक म्हणून लॅब आहे. त्याचे प्रमुख आहेत डॉक्टर शैलेश पटणे, सोमनाथ स्वामी, प्रकाश हंजगी, ह्या तिघं ओनर आहेत. या तिघा ओनरांच्या जो साई लॅब म्हणून सोलापुरात आहेत त्याला 2022 ते 2024 ह्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांना टेंडर दिलं होतं. त्या टेंडरमध्ये एकूण 108 चाचण्या करण्याचे त्यांना अधिकार होते. त्या अधिकारामध्ये जे टेस्ट करायचे आहेत, रेग्युलर टेस्टसुद्धा फुकट होत असताना, मेडिकल कॉलेजकडे फुकट होत असताना देखील त्या लॅबमधनं त्यांनी ते केलेले दाखवलेत आणि आर्थिक भ्रष्टाचार केलेला आहे. दुसरा मुद्दा, आपण पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे की आपण कोणीही एक त्या गट्ट्यातलं एक पेज काढावं. त्या पेजमध्ये, त्या पुराव्यामध्ये त्यांनी जे शासनाकडनं पैसे काढलेले आहेत, बिलं दिलेले आहेत, त्यामध्ये असा त्यांचा पेज आहे त्या बिलं काढणारा. हा खरं तर डॉक्टरनी भरायचा फॉर्म आहे. यामध्ये कुठंही सही त्या वैद्यकीय समन्वयकाचं नाही आहे, कुठलीही सही त्या वैद्यकीय समन्वयकाचं नाही आहे. दुसरं, असिस्टंट प्रोफेसर जो त्या लॅबचं ज्यांनी डॉक्टरनी सजेस्ट केलं पाहिजे त्यांचं देखील कुठेही सही नाही. असे हे 30,000 पानं आहेत, 30,000 बिलं आहेत.
असे बिलं बिगर सह्याचे पैसे आज लाटले गेलेले आहेत. आणि काही बिलं आम्ही तक्रार दिल्यानंतर जे पहिले आम्ही निवेदन दिलं अधिष्ठातांना, त्यांनी 15 दिवसात आम्हाला न्याय देतो असं सांगितले. पहिलं आम्ही 3/1/2000 पहिलं निवेदन त्यांना दिलं 27/9/2024ला. आज 6 महिने झाले, कुठलाही निकाल लागत नाही, कुठली चौकशी होत नाही. शेवटी आम्ही कंटाळून माननीय संचालक, वैद्यकीय शिक्षण संचालक, माननीय वैद्यकीय मंत्री, शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, त्यानंतर वैद्यकीय सचिव, त्यानंतर महात्मा फुले जीवनदायीचे कार्यकारी अध्यक्ष, ह्या सर्वांना भेटून आम्ही मुंबईत निवेदन दिल्यानंतर आम्ही आंदोलन करणार होतो 20 तारखेला. केवळ त्यांच्या लेखी पत्रानं आम्ही आंदोलन स्थगित केलं आहे. पण आज आपल्याद्वारे हे सांगू इच्छितो की ह्या हॉस्पिटलमधल्या ज्या लॅबचे ज्यांनी संगनमताने एवढ्या कोट्यवधी रुपयाचा घोटाळा केलेला आहे त्याची चौकशी झाली पाहिजे, त्या संबंधितावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि दिलेले रकमा हे वसुली केले पाहिजेत. यासाठी आम्ही नाईलाजास्तव मुंबई आझाद मैदान येथे अधिवेशन काळात आंदोलन करणार आहेत. मी विठ्ठल शिवण्णा वनमारे, संत रोहिदास सामाजिक संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. सोलापुरात छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च रुग्णालय येथे ज्या श्री साई डायग्नोस्टिकला जो टेंडर दिला होता 2022 आणि 24 या दरम्यान, या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये त्या शाही लाभधारकाने रुग्णाच्या बोगस बिलं काढणं, एकाच 30,000 पुरावे आम्ही ज्यावेळेस सिव्हिल हॉस्पिटलकडून घेतलं त्यामध्ये एकाच अक्षराने बिलं बनवलेले स्पष्ट दिसतात. त्यामध्ये वैद्यकीय समन्वयकाची कुठेही सह्या नाहीत, संबंधित प्रोफेसरांची कुठं सह्या नाहीत, ज्या डॉक्टरनी चिठ्ठीचा रेफर केला जातो टेस्टचा त्या डॉक्टरचे कुठेही सह्या नाहीत. Doctor Paresh, doctor Sheetal, doctor Vishnu, doctor Swati असेच पद्धतीचे नावे लिहिलेले आहेत. यामध्ये याची संपूर्ण चौकशी करावी म्हणून आम्ही 2024मध्ये माननीय अधिष्ठाता यांना निवेदन दिल्यानंतर त्यांनी 15 दिवसात समिती स्थापन करून आम्हाला न्याय देईन असं त्यांनी स्पष्ट आश्वासन दिलं होता. पण त्याकडे दुर्लक्ष करून आज 6 महिने झाले, कोणत्याही पद्धतीची चौकशी न झाल्याने आम्ही माननीय संचालक व माननीय सचिव, माननीय वैद्यकीय शिक्षण मंत्री व माननीय महात्मा फुले जीवनदायी योजनेचे कार्यकारी संचालक यांच्याकडे मुंबई येथे समक्ष भेटून ज्यावेळेस तक्रार दिली आणि उपोषणाचा इशारा दिल्यानंतर त्यांनी लेखी पत्राद्वारे आम्ही चौकशी करून यावेळेला आपल्याला लवकरात लवकर न्याय देण्यात येईल असे सांगितल्यानंतर आम्ही 20 तारखेचा जो आंदोलन होता तो स्थगित केलेला आहे. श्री साई लॅब जो डायग्नोस्टिकचे प्रमुख आहेत यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेत आणि ते संगनमताने झालेले आहेत. जे रेग्युलर टेस्ट ज्या रुग्णाच्या सोलापूरमध्ये रेग्युलर टेस्ट ही सिव्हिल हॉस्पिटलकडे होत असताना, मग ते युरिन असेल, HBC असेल, CBC असेल, हे छोटे छोटे टेस्ट देखील त्यांनी त्या योजनेत बसून पैसे लुटण्याचं काम केलेलं आहे. इकडं पैसे लुटण्यासाठी ह्या लॅबनी पुढं घेतलं आणि इकडं दर 3 महिन्याला परचेस केला जातो सिव्हिल हॉस्पिटलने आणि तिकडे ती लूटमार केलेली आहे. अशी डबल लूटमार ही शासनाची सोलापुरात झालेली आहे. तर याबाबत संत रोहिदास सामाजिक संघटनेने हा इशारा दिलेला आहे की तात्काळ याची चौकशी करा आणि संचालका पत्रानुसार आम्ही हे आंदोलन मागं घेतलं आहे आणि येत्या 7 दिवसात जर न्याय न मिळाल्यास हे 30,000 पानाचे जे पुरावे आहेत हे आझाद मैदान येथे मुंबई येथे नेऊन आम्ही बेमुदत उपोषण करणार असल्याचा इशारा बी आपल्या या पत्रकार परिषदेद्वारे माध्यमातून आम्ही दिलेला आहे.